पत्नीच्या जाचाला कंटाळून संदीप दिलीप मंडलिक या इसमानं गायांच्या गोठ्यात लाकडाला दोरीनं गळफास घेऊन आपलं जीवन संपवल्याची घटना अकोले शहरातील माळीझाप शिवारात घडली आहे. दुपारी 1 वाजण्याच्या सुमारास संदीप याची बहीण उज्ज्वला हिच्या ही बाब लक्षात आल्यावर तिने आरडाओरडा केला. त्यानंतर अकोले पोलिसांना कळविल्यानंतर पोलीस घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी संदीपचा मृतदेह खाली काढला तेव्हा त्याच्या खिशात एक चिठ्ठी मिळून आली. त्यामध्ये एवढे सर्व होऊनही बायको सुधारली नाही, त्यामुळे जीवन संपवत आहे. बैठक घेऊन काही उपयोग नाही, कारण मला तिला सोडायचं नव्हतं, ती सुधारावी ही अपेक्षा, असा मजकूर लिहिलेला होता. यानंतर संदीप याचे वडील दिलीप उमाजी मंडलिक वय 63 यांनी संदीप याची पत्नी रुपाली हिच्या विरुद्ध तक्रार दिली असून संदीप याच्या मृत्यूस रुपाली ही कारणीभूत असल्याचा आरोप या तक्रारीत करण्यात आला आहे. यावरून अकोले पोलीस तपास करीत आहेत. तर संदीप हा बुवासाहेब नवले पतसंस्थेमध्ये राजूर शाखेत लिपिक म्हणून सेवेत होता. त्याच्या निधनानं सर्वत्र हळहळ व्यक्त करण्यात येत असून त्याच्या मागे एक मुलगा, वडील, आई असा परिवार आहे. आज दिनांक न्यूज मराठीसाठी श्रीनिवास रेणुकादास.